जयंतीनिमित्त हा पत्रकार दिन म्हणून पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जात आहे आणि गेल्या वर्षीपासून आम्ही बहुजन रक्षक सेनेच्या वतीनं हा कार्यक्रम आम्ही अ, आयोजित करतो. प्रत्येक वर्षी काही नाविन्य आमच्या या संघटनेच्या माध्यमातून करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही करत असतो आणि त्यासाठी हे अ, करण्याची शक्ती हे मला तुमच्याकडून मिळत असते मित्रांनो, कारण तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी येतात आणि आमचा एक छोटासा सन्मान आपण मोठ्या मनाने स्वीकारतात. यामुळे आम्हाला ही ऊर्जा या ठिकाणी मिळत आहे. कारण बहुजन रक्षक सेनेच्या माध्यमातून आम्ही सामाजिक आणि अ, राजकीय स्वरूपामध्ये जे लोकांना आवश्यक आहे, त्यांच्या अडअडचणीमध्ये अ, ज्या समस्या दैनंदिनमध्ये येत असतात त्या सोडवण्यासाठी आम्ही काम करत असतो. आणि हे करत असताना आम्ही अ, सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकाराचा मान सन्मान या निमित्ताने जपण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही दरवर्षी करत असतो आणि ते करण्या.